बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आपण हिंदू आहोत, हिंदी नाही अशा शब्दात राज ठाकरे यांनी हिंदीची सक्ती महाराष्ट्रात का असा प्रश्न उपस्थित केलाय. मराठी भाषेची सक्ती दक्षिण भारतातील राज्यात कराल का असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. आज भाषा सक्ती करत आहात, उद्या इतरही सक्ती होऊ शकते. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, मात्र काळ सोकावला जाईल असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय. या संदर्भात राज ठाकरे यांनी सरकारला दिलेली पत्र देखील त्यांनी वाचून दाखवली. तसंच त्यांनी राज्यातील सर्व मुख्याध्यापकांना पत्र दिलं असून राज्य सरकारला थेट इशारा दिलाय. या निर्णयामागं IAS lobby असण्याची शंका त्यांनी उपस्थित केली आहे. यासंबंधी महाराष्ट्रातील सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना राज ठाकरे यांनी पत्र लिहिलंय. राज ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की हिंदी भाषा सक्तीची करणार नाही याबाबत आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बोलणं चालू होतं. आपण हिंदीची सक्ती करणार नसल्याचं तसंच हा निर्णय मागं घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं असा दावा देखील राज ठाकरे यांनी केला. त्यामुळे आता राज्यातील सर्व मुख्याध्यापकांना आज माझं पत्र जाणार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापकांना लिहिलेलं पत्र देखील राज ठाकरे यांनी वाचून दाखवलं. सरकारला हिंदी भाषा का लागतीये असा प्रश्न राज ठाकरे यांनी विचारलाय. सरकारच्या या निर्णयामागे IAS लॉबीचा दबाव आहे का अशी शंका देखील राज ठाकरे यांनी उपस्थित केली. गुजरातमध्ये हिंदी सक्तीची नाही मग महाराष्ट्रावर का लादत आहात असा प्रश्न त्यांनी विचारलाय. केंद्रात नरेंद्र मोदी आणि अमित शहा असताना गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याच्या सरकारच्या वादग्रस्त निर्णयाचे तीव्र राजकीय पडसाद उमटत आहेत. त्यामुळे राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या प्रकरणी एक पाऊल मागं घेतलंय. या प्रकरणी त्यांनी सद्यस्थितीत पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छेनुसार तिसरी भाषा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय, असं ते म्हणालेत. राज्यात पहिलीपासूनच तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्यात आली आहे, पण त्यावर विरोधी पक्षांनी तीव्र आक्षेप घेतल्यानंतर सरकारने तिसरी भाषा ही पूर्णतः पर्यायी म्हणून शिकवण्याचा निर्णय घेतलाय. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे बुधवारी याविषयी बोलताना म्हणाले की, सद्यस्थितीत पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छेनुसार तिसरी भाषा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. देवनागरी लिपीमुळं आणि संवाद साधत असताना मोठ्या प्रमाणात हिंदी भाषेचा वापर केला जातो. त्यामुळे विद्यार्थी मागणी करतील त्याप्रमाणे त्यांना तिसरी भाषा शिकवण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. पण हे करत असताना कोणत्याही वर्गातील एकूण पटसंख्येपैकी 20 विद्यार्थ्यांनी एखाद्या भाषेची मागणी केली तर त्यांना त्यांच्या पसंतीची भाषा शिकवली जाईल. ती भाषा शिकवणारा शिक्षक त्या शाळेला उपलब्ध करून दिला जाईल. काही ठिकाणी पटसंख्या कमी असेल किंवा विद्यार्थी कमी असतील तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्या पसंतीची भाषा शिकवण्याची व्यवस्था केली जाईल अथवा इतर सुविधा निर्माण करून दिल्या जातील, असं भुसे म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेला दोन भाषांचा आग्रह चुकीचा असल्याचं ठणकावून सांगितलं. संपूर्ण देशात नव्या शैक्षणिक धोरणांतर्गत तीन भाषांचं सूत्र लागू असेल तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज बुधवारी पिंपरी चिंचवड येथील संतपीठाचं उद्घाटन झालं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना फडणवीस यांनी हिंदीच्या सक्तीवर राज ठाकरे यांनी घेतलेला आक्षेप जोरकसपणे फेटाळून लावला. ते म्हणाले, माझी राज ठाकरेंशी चर्चा झाली. त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा असू नये. मी त्यांना हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारनं विचारपूर्वक NEP मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. देशभरात तीन भाषांचं सूत्र असेल तर महाराष्ट्रात दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. NEP संपूर्ण देशासाठी आहे. तामिळनाडूनं तीन भाषांच्या सूत्राला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं, पण कोर्टानं त्यांची याचिका फेटाळली. ते पुढे म्हणाले, आपल्या देशातील एखादी अधिकची भाषा शिकण्यात वाईट काय आहे? आपल्या भाषेला डावलण्यात आलं असेल तर वेगळी गोष्ट, पण आपली भाषा शिकत असताना आपली मुलं दुसरी एखादी भाषा अजून शिकत असतील तर त्या भाषेतील ज्ञानही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे राज ठाकरे यांनी केलेला दोन भाषेचा आग्रह चुकीचा आहे. NEP केंद्र सरकारने एकट्यानं तयार केली नाही, देशभरातील तज्ज्ञांनी मिळून ती तयार केली. ती करत असताना मुलांचा मेंदू कसा विकसित होतो आदी बाबींचा सखोल विचार करण्यात आला. हे धोरण तयार करताना 3 वर्ष चर्चा झाली, त्यावर हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या, त्यानंतर तीन भाषेचं सूत्र स्वीकारण्यात आलं असं ते म्हणाले. देवेंद्र फडणवीस म्हणाले, हिंदी भाषा आपण यापूर्वी अनिवार्य केली होती, काल काढलेल्या GR द्वारे ही अनिवार्यता काढून टाकण्यात आली आहे. आता आपण असं म्हटलंय की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेच्या सूत्राचा नवीन शैक्षणिक धोरणात समावेश करण्यात आला आहे. त्यात मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याशिवाय दोन भाषा आणि त्यातील एक भारतीय भाषा असावी असं हे सूत्र आहे. त्यापैकी एक भाषा म्हणून लोक इंग्रजीला प्राधान्य देतात, त्यानंतर कुठलीही एक भारतीय भाषा म्हणून हिंदी म्हटलं होतं, कारण आपल्याकडे हिंदीचे शिक्षक मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतात. पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्यासाठी 20 विद्यार्थी असले तर शिक्षक देता येईल. ऑनलाईन पद्धतीनंही ट्रेनिंग दिलं जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा लपून राहिलेली नाही. अनेक वेळा त्यांनी देखील तसे स्पष्ट संकेत दिलेत. राज्यभरातील अजित पवार यांच्या चाहत्यांची देखील तशी इच्छा आहे. आता याविषयी अजित पवार यांच्या पत्नी तथा खासदार सुनेत्रा पवार यांनी देखील त्यासाठी पांडुरंगाचरणी प्रार्थना केली आहे. पांडुरंग आपल्या सर्वांच्या मनोकामना ऐकेल अशी आशा असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिर आणि श्री संत तुकाराम महाराज शिळा मंदिर आणि श्री राम मंदिरात दर्शन घेतलं. दर्शनानंतर संस्थानच्या वतीनं अजित पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार सुनेत्रा पवार देखील उपस्थित होत्या.
यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. अजित पवार हे लवकरच मुख्यमंत्री म्हणून पांडुरंगाची पूजा करतील अशी अनेकांची भावना आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं, असा प्रश्न पत्रकारांनी खासदार सुनेत्रा पवार यांना विचारला होता. यावर आपण कायमच चांगली इच्छा करत असतो, मात्र शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो. पांडुरंग नक्की सर्वांच्या मनोकामना ऐकतील अशी मला आशा असल्याचं सुनेत्रा पवार यांनी म्हटलंय.
साहित्य अकादमीचे 23 भारतीय भाषांमधील पुरस्कार आज जाहीर झाले. त्यात मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत आणि तरुण लेखक प्रदीप कोकरे यांना पुरस्कार जाहीर झाला. डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळमायाचा बाल वाङ्मय पुरस्कार, प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे कादंबरीला युवा वाङ्मय पुरस्कार जाहीर झालाय. नांदेडचे डॉक्टर सुरेश सावंत यांनी आजवर 40 पेक्षा अधिक पुस्तकं लिहिली आहेत. प्रदीप कोकरे यांनी मुंबईच्या गिरणी कामगार संपाच्या नंतरचं जीवन, वाढती बेकारी आणि ग्रामीण भागातून नागर जीवनात येऊन स्थिर होऊ पाहणाऱ्या युवकांचं जग आपल्या कादंबरीमध्ये टिपलेलं आहे. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. त्यात देशभरातील 23 लेखकांना साहित्य अकादमीचे युवा पुरस्कार जाहीर करण्यात आले. डोंगरी भाषेतून कोणताही पुरस्कार जाहीर करण्यात आला नाही. ताम्रपटासह 50,000 रुपये देऊन पुरस्कार प्राप्त लेखकांचा गौरव करण्यात येणार आहे. मराठीतून युवा पुरस्कार निवड समिती सदस्य म्हणून प्राध्यापक अविनाश कोल्हे, प्राध्यापक इंद्रजित भालेराव आणि डॉक्टर रणधीर शिंदे यांचा समावेश होता. तर बाल पुरस्कार निवड समितीचे सदस्य म्हणून एकनाथ आव्हाड, सुषमा नवंगुल आणि लक्ष्मण कडू यांनी काम पाहिलं. साहित्य अकादमीच्या बालसाहित्य पुरस्कारात विचारार्थ अंतिम यादीमध्ये 5 पुस्तकं होती. त्यात कैलास दौंड यांचे आई मी पुस्तक होईन कविता संग्रह, सुरेश वांदिले यांचं आम्ही स्मार्ट मुलं कादंबरी, सुरेश सावंत यांचे आभाळमाया कविता संग्रह, प्रशांत असणारे यांचं मोराच्या गावाला जाऊया कविता संग्रह आणि वर्षा गजेंद्रगडकर यांचा सृष्टीची निर्मिती आणि इतर कथा हा कथासंग्रह होता. यातून निवड समितीच्या सदस्यांनी बहुमतानं सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाची निवड केली. डॉक्टर सुरेश सावंत यांनी कथा, कविता, कादंबरी, चरित्र, बालसाहित्य अशा साऱ्या कलाकृतींच्या क्षेत्रात मुसाफिरी केली आहे. त्यांच्या बालकवितेवर विद्यार्थ्यांनी MPhilचे प्रबंध लिहिले. डॉक्टर सावंत यांचा राष्ट्रपती पुरस्कारासह महाराष्ट्र राज्य शासनाच्या उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कारानं 3 वेळेस गौरव झालाय. नांदेड जिल्हा परिषदेचा नरहर कुरुंदकर जीवन गौरव पुरस्कार, महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक संस्थेच्या पुरस्कारानं त्यांचा गौरव झालाय. आचार्य विनोबा भावे प्रणित सर्वोदय आश्रम संस्थेतर्फे आचार्य उपाधीनंही डॉक्टर सावंत यांचा गौरव झालाय, हे विशेष. जळगाव इथं नोव्हेंबर 2019 मध्ये झालेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद डॉक्टर सावंत यांनी भूषवलं होतं.
राज्य सरकारच्या वतीनं इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत तृतीय भाषा सूत्र स्वीकारण्यात आलं आहे. त्यामुळे आता मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तिसरी भाषा हिंदी अनिवार्य नसली तरी तिसरी भाषा विद्यार्थ्यांना निवडता येणार आहे.
यासंबंधी काढण्यात आलेल्या GRनुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल. परंतु ज्या विद्यार्थ्यांना हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. अशा विद्यार्थ्यांना हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्यासाठी किमान 20 विद्यार्थ्यांनी इच्छा दर्शवल्यास त्या भाषेच्या अध्यापन करण्याकरता शिक्षक देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही अनिवार्य असेल असं देखील शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं कळवण्यात आले. राज्यामध्ये मराठी, इंग्रजीबरोबरच हिंदी भाषा ही अनिवार्य करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर महाराष्ट्र निर्माण सेना, उद्धव ठाकरे यांचा पक्ष यासह महाराष्ट्रातील अनेक सामाजिक आणि राजकीय संघटनांनी या निर्णयाला विरोध केला होता. त्यानंतर अखेर या निर्णयात बदल करण्यात आला असून त्यानुसार आता हिंदी ही तृतीय भाषा असेल, मात्र विद्यार्थ्यांनी मागणी केल्यास इतर भाषेचा पर्याय देखील निवडता येणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिकचे पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाचे तीव्र राजकीय पडसाद उमटतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी या प्रकरणी भाजपवर टीकेची झोड उठवत बडगुजर यांना प्रवेश देऊन भाजप आता पवित्र झाल्याचा टोला हाणलाय. ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी मंगळवारी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना प्रवेश दिला. या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांनी भाजपवर शरसंधान साधलंय. एकनाथ खडसे बुधवारी सकाळी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झाली आहे. नाथा भाऊंना भाजपमध्ये प्रवेश देत असताना त्यांच्यावर आक्षेप घेतला गेला, त्यांना भाजपमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. माझ्या प्रवेशामुळे भाजप त्यावेळी फार अपवित्र होत होती, पण आता या सर्वांना प्रवेश देऊन भाजप पवित्र झाली आहे, असं एकनाथ खडसे म्हणाले. खडसे यांनी यावेळी भाजपच्या कोणत्याही नेत्याचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा रोख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे विश्वासू गिरीश महाजन यांच्याकडे असल्याचा दावा केला जातोय. फडणवीस आणि महाजन या दोघांनीच आपल्या भाजप प्रवेशाला विरोध केल्याचं खडसे यांनी यापूर्वी स्पष्ट केलंय.
सांगलीतील ऋतुजा राजगे या 7 महिन्यांच्या गर्भवती विवाहितेने धर्मांतराला कंटाळून आत्महत्या केली. या घटनेनं सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सांगलीत मूकनिषेध मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त विधान केलं. धर्मांतरासाठी कोण आलं तर ठोकून काढा. धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरीचा जो कोणी सैराट करेल त्याला 11 लाखांचं बक्षीस जाहीर करा, असं पडळकर म्हणाले. सांगली जिल्ह्यातील गुंडेवाडी गावात ख्रिश्चन धर्मांतरासाठी सासरच्यांकडून 7 महिन्यांची गर्भवती ऋतुजा राजगे हिचा छळ केल्याची घटना उघडकीस आली आहे. या मानसिक छळाला कंटाळून ऋतुजाने आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय.
या प्रकरणाच्या निषेधार्थ सांगली शहरात विराट मशाल मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत आक्रमक भाषेत धर्मांतरणावर जोरदार हल्लाबोल उपरोक्त विधान केलं. धर्मवीर संभाजी महाराजांनी माझा जीव गेला तरी मी धर्म बदलणार नाही असे औरंग्याला सांगितलं होतं. हाल हाल होऊन मेले तरी धर्म बदलला नाही. अशा धर्मवीर संभाजी महाराजांची विचारांची कन्या ऋतुजा आहे, असं पडळकर म्हणाले. तिनेही धर्मासाठी बलिदान दिलं, परंतु आपल्या लेकींनी अशी टोकाची पावलं उचलायला नको, यासाठी आता आपण धर्मांतर घडवून आणण्यासाठी येणाऱ्यांना ठोकून काढण्याची मोहीम सुरू करू, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. हिंदू धर्म कोणावर अन्याय करणार नाही. ऋतुजा ही उच्च शिक्षित मुलगी होती. ती स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होती. कोळी नामक नायब तहसीलदाराने ऋतुजाचं लग्न लावलं. तो आजही शासकीय सेवेत आहे. पण 7 महिन्यांची गर्भवती असताना छळापायी तिला जीवन संपवावं लागलं. यापुढे धर्मांतर करण्यासाठी जो व्यक्ती गावाघरात येईल आणि बळजबरी करेल त्याला बदडून काढा. लव जिहाद करणारे जसे हिरवे साप आहेत तसे ख्रिश्चन धर्मांतर करणारे अजगर आहेत. अशा अजगरांवर JCB फिरवण्याचं काम केलं पाहिजे, असं पडळकर म्हणाले.